उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
लोकमान्य हॉस्पिटल परिसरात रस्त्यावर पावसाचे पाणी साचल्याने नागरिक हैराण. धुळे शहरातील रोड, लोकमान्य हॉस्पिटल आणि पेट्रोल पंप परिसरात पावसामुळे पडणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने अजूनही रस्त्यावर तसेच मोकळ्या भूखंडावर पावसाचे पाणी साचत आहे. साचलेल्या पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून डास, मच्छर, माशांचा उपद्रव वाढला आहे. साथीच्या आजारांनी डोके वर काढले आहे. पाण्याचा योग्य निचरा करावा, महापालिकेने डास प्रतिबंधक औषधांची फवारणी करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. धुळे शहरातील लोकमान्य पेट्रोल पंप परिसरात गेल्या कित्येक दिवसापासून पावसाचे पाणी साचले आहे आणि यामुळे परिसरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. या परिसरात पावसाचे पाणी आठवडा आठवडा साचले आहे. या साचलेल्या पाण्यात डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती होत आहे. त्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या कचऱ्याची भर पडत आहे. हा कचरा सडून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे. मात्र महापालिकेच्या प्रशासनाने याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केले आहे. साचलेल्या पाण्यात डास प्रतिबंधक औषधांची फवारणी करून उपाययोजना करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
सुपर इधर से बोल रहा हूँ कि हमारे सामने जो नाली है वो साल दो साल से जाम है. कोई नगर पालिका वाले इधर ध्यान नहीं है, कोई आता जाता नहीं. ये पानी हमारा सब साइड तक से है, शंकर कॉलोनी से लेके तो सारा पानी आके यहाँ हमारे तो दुकानों के सामने जमा हो जाता है. ये बाजू में पेट्रोल पंप आया, ये भी सब पूरी झाड़ू वाड़ू मार के सब नाली में कचरा डालते हैं, सब जाम हो जाती नाली. और ये हमारे यहाँ बाजू में घर है, मलेरिया, मच्छर, ये सब, ये पानी 8-8, 10-10, 15-15 दिन ये पानी यहाँ से हलता नहीं, तो इसकी वजह से पानी के अंदर सब मच्छर होते हैं. मच्छर की वजह से हमको बहुत तकलीफ होती है. पानी बिल्कुल 15-15 महीना महीना भर यहीं जमा हुआ रहता, पानी हलता नहीं यहाँ से, उसमें मच्छर हो रहे, ये हो रहे, हम लोगों को बहुत तकलीफ है इसके बारे में. हमारे एरिया तो हमारे से नगर पालिका हमारी गुजारिश है कि यहाँ के ज़रा इधर हमारे एरिया में ध्यान दे रहे, गटर पूरी साफ कराए और वो सब चालू कराए.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.